मित्रांनो, मराठी सिनेमासृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री pooja sawant लग्नबंधनात अडकली आहे. पूजाने सिद्धेश चव्हाण यांच्यासोबत बुधवारी मोठ्या थाटामाटात लग्न केलं आहे. पूजाने इंस्टाग्रामवर लग्नातील सुंदर क्षणांचे फोटो शेअर केले आहेत. सध्या सोशल मीडियावर या लग्न सोहळ्याचे अनेक फोटो आणि व्हिडिओ वेगाने व्हायरल होत आहेत. यात पूजाचा लुक चर्चेचा विषय ठरला आहे. गेल्या काही दिवसांपासून पूजा आणि सिद्धेश यांच्या लग्न सोहळ्याची जोरदार चर्चा रंगली होती. अगदी मेहंदी सोहळ्यापासून ते संगीत नाईटपर्यंत प्रत्येक सोहळा पूजा आणि सिद्धेशने खास पद्धतीने साजरा केला. त्यामुळे पूजाचं लग्नही खास असणार अशी चर्चा रंगली होती. व्हायरल फोटोमध्ये सिद्धेश मोती रंगाच्या शेरवानीमध्ये दिसत आहे, तर पूजा गुलाबी रंगाच्या ब्लाऊजवर पिवळ्या रंगाच्या नऊवारी साडीमध्ये दिसत आहे. पूजाने नऊवारीवर पारंपरिक दागिने, केसात गजरा, हातात हिरवा चुडा घातला असून ती त्यात फार सुंदर दिसत आहे. तिच्या लग्नाला जवळच्या नातेवाईकसह बऱ्याच कलाकारांनी हजेरी लावली होती. तर मित्रांनो, तुम्हाला पूजा आणि सिद्धेशची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.